स्थानिक उमेदवार अनिवार्य करण्यासाठी नियमात बदल व्हावा, राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी. महाराष्ट्रातील नगर परिषद व नगरपालिका निवडणुकामध्ये उमेदवार ज्या प्रभागातून निवडणूक लढवत आहे तो त्याच प्रभागाचा मतदार असणे बंधनकारक करावे, अशी जनहिताची मागणी सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे दिनांक 2 डिसेंबर रोजी लेखी स्वरूपात सादर केली आहे. सध्या निवडणूक प्रक्रियेत अनेक प्रभागात बाहेरील उमेदवार निवडणूक लढवतात. संबंधित प्रभागातील समस्या, लोकांच्या अपेक्षा व विकासाचा आराखडा याबाबत त्यांना पुरेशी माहिती नसल्याने प्रशासन आणि नागरिकातील अपेक्षित समन्वय साधला जात नाही. परिणामी प्रभागाचा विकास मर्यादित राहतो. मोहम्मद शहबाज यांनी सादर केलेल्या निवेदनात नमूद केले आहे की स्थानिक उमेदवाराला प्रभागातील प्रश्नांची खरी जाण असते. नागरिकांचा विश्वास व लोकप्रतिनिधीची जबाबदारी दृढ होते. मतदारांना उमेदवाराचे पूर्वीचे काम व सामाजिक योगदान माहीत असल्याने मतदान प्रक्रिया अधिक पारदर्शक होते. स्थानिक नेतृत्व बळकट होते व विकासाची गती वाढते. याकरिता निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराचा मतदार म्हणून समावेश अनिवार्यपणे त्याच प्रभागात असावा, अशी तरतूद नियमावलीत करण्यात यावी, अशी ठोस भूमिका निवेदनात मांडण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांचे प्रतिनिधित्व बाहेरील व्यक्तींनी नव्हे, तर त्या परिसरातीलच नागरिकांनी केले पाहिजे. हा नियम लागू झाल्यास नगरपालिका व नगर परिषद निवडणूक अधिक जबाबदार व लोकाभिमुख ठरतील. महाराष्ट्रातील नागरी स्वराज्य व्यवस्थेला मजबूती देण्यासाठी तसेच प्रभागनिहाय विकासाची गती वाढवण्यासाठी या मागणीची प्रशासनाने दखल घ्यावी, अशी मागणी दिलेल्या निवेदनातून मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील यांनी केली आहे.